नमस्कार मित्रांनो, तर बघा आता घराचं भरायला सुरू केलंय. तर आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवतो. इथं एक खेप टाकलेली आहे आणि ते बारका भाऊ बसलाय. बघा आता खेप उलटायला लागलेत. तर आता म्हणजे साफ करायचं, हे कॅमेऱ्यावर कचरा आलाय. तिथं आता दगड हे करू लागायचे.
हो.
काय करायचे, ही दगड उचलू लागायची इथं मऊ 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 करायचे आपले सगळे. मग आता या लागले ट्रॅक्टर मागून. काय म्हणतो ए?
होय, माहिती आहे मला.
हा थांब, तिथं आहे, थांब थांब इथं.
बाजूला ट्रॅक्टर आला.
हे थांब इथं. इकडे बघ. बघा आता आलेला आहे ट्रॅक्टर, आरायला लागलं इथं आपल्या घरापाशी.
ट्रॅक्टर आमचं फसलं इथं. हे बघा काढायलेत, अडकले ट्रॅक्टर. ट्रॅक्टर अडकले का हो?
हा
हे बघा असं फसले ट्रॅक्टर. झालं का? दाजी करू लावा की यांना
हो हो.
पडतान.
नमस्कार मित्रांनो, तर बघा ट्रॅक्टर आपले काम करताना ट्रॅक्टर फसलाय. बारका भाऊ आताच काढायला लागलाय, मी पण काढलंय. साक्षी, हे आता दगड उचलून घेतो आम्ही. आता ट्रॅक्टर काम करताना झाला अचानक ट्रॅक्टर फसून गेलेला आहे. इथं एकच ट्रिप टाकली, बाहेर ट्रिपलाच, दुसरी ट्रिपलाच तशी झालंय. झालंय साक्षी,
ट्रॅक्टर अडकले, निघणं झालंय. हे बघा फसले ट्रॅक्टर असं.
निघाल झाला ना ट्रॅक्टर.
हा निघणार ट्रॅक्टर.
ठीक आहे.
आता कसं करायचं? ट्रॅक्टरच निघणार की. सारखं सारखं तुम्ही बाजूला. पावसामुळे ओली झाली इथं म्हणून निघणार झाले ट्रॅक्टर. समजा इथं मुरुम वल्ली काळी माती आहे इथं.
घर केले रे, टेकलं असेल.
आता टेकलाय दगडावर.
निघायले का?
आता
निघणं झालंय ट्रॅक्टर.
हल्ला की दगड टाकायचा.
ते बंद खायचे हाताखाली हातारले जायचे.
वरती पटकन वर कर वर. आता हल्ला होतं, निघलं होतं.
आता हल्ला होता इकडून दगड टाकायचा.
हा हा, निघलं होतं.
आता निकल.
अजून चांगलं टाका तसं हलायचं, चांगलं टाका मध्ये.
निघणं झालंय. कसं करायचं की निघणं का नाही वा?
तो काय काढा आता खणलाय चारापाशी, आज निघतंय का नाही हे बघायला लागेल ना.
होय
जाऊ द्या. पट्टी लावा पट्टी.
आई, दगड टाक. ट्रॅक्टरच निघणार झालंय, अडकून बसलं आमचं.
अरे दगड ह्याच्यात टाका की बाबा, कसं केलं.
टाक टाक आहे दगड अजून.
पुढे गेलं की मला काय घे की अजून दगड बाकी, दगड घे अजून.
हो, हे मोठं मोठं हे दगड, हे मोठं दगड टाका दाजी.
हा महाग.
सरळ सरळ इकडं.
मोठे मोठे टाका ना. हो काही टाका दाजी, दाजी हो काही टाका. हा
इकडे मोठी दगड.
ट्रॅक्टरच निघणार झाले. लय अडकले ट्रॅक्टर, निम्माच्या खालीच गेले चाकाच्या. सरळ होणार झाले ट्रॅक्टर.
जास्त निघाल तरी कसं हे जात इकडे खडू काढावं लागतंय.
हा, तिकडे पुढे गेला ते
थांब, थांब, थांब.
काय करा वाकर होय टच लागायची वाकर इकडे इकडे इकडे.
ए थांब, ए, थांब.
हा टायरला पुढं खाली
हा.
इथं ना
चाललं टायर खाली, ते कसं निघणार आहे मागचं?
टिकाव ना खोरा. अ
ते उठी
तू बघ गं काय अडकले की.
ती बद काय दिमाग हलवायली तिथं तुंबून बसायला चिकल तिथं.
गिळा असलं तर बरं आहे.
असं चिखल झाला इथं. समजा ट्रॅक्टर अडकून बसलं.
आई लहान बरं पटीस ना.
हे आणलाय का?
कुठे गेले ऊन विसरले होय. तिथं चिकल तुंबायला रे. हा हा बदगरा चटायली मग तिथं
लय मुरलाय तिथं चिखल,
हा
बदगरा चटले.
खड्डा झालाय तिथं का नाही?
हा
माग सारखं ना मागून दगड
आज म्हणलं काढीन आज झाली.
दम तोडायली लगेच कुत्रे येऊन टांग.
वाकडं करायचं रे, वाकडं नसतं करू हे. आता हे तू तिकडे वडायच ही
तिकडं
ट्रॅक्टर मध्ये काहीच
कट.
तरी जरा मोसम व्हायला रे दाद्या, इकडे मोसम कसं व्हायला ओढून काय थांब निघतंय.
चला.
हा, वरती ये ना, ये ना, वड.
तसं.
इथं तुंबायला पक्षी त्या बद गेला ट्रॅक्टर निघत आहे आला ते. मग बायाने याला कुत्र्यावानी चाललंय ह्याचा नुसतं मोसम कट व्हायला. त्याच्यात अवसरच नाही राहिले काही.
हा तुम्ही काय करा,
बरं नाही बरं थोडं.
तुम्ही काय करा, फक्त सरळ करा, मला निघत नाही तर.
अरे इकडे मोसम कट व्हायला, इकडे तुला
आता निघलं.
तुम्ही करा की मग हा?
बनायला.
करा तुम्ही.
हे तर खा, हे तर खांडायचं का थोडं थोडं.
करा तुम्ही लय हेवी ड्रायव्हर.
हा तुम्हाला येते की ड्रायव्हर.
ते टिकाव हे घ्या इकडं लांब.
तिकडे घे बाजूला.
बघ एकदा मग बाहेर निघा आता. आता एकदा बघ निघतंय. झालंय आता.
ट्रॅक्टर आमचं निघणार झालंय, कसं करायचं की.
हा एकदा बस झालं बघ आता एकदा निघतंय. निघतंय आता कणलंय.
तिथे माणसं आहे
निघतंय बसाय.
आणि ते दगड टाकायचा वर आदर झालं की महाग लगेच.
आई ट्रॅक्टर फसले, ट्रॅक्टर निघणार झालंय. लय प्रयत्न करायले काढायचा पण निघणार झालंय ट्रॅक्टर. कसं करायचं? नाही निघणार झालंय.